Step by step guide with Harshali. आजचं आसन आहे पद्मासन म्हणजेच लोटस पोज. सुरुवातीला पाय समोरच्या दिशेने ठेवून बसायचं, शांत आणि रिलॅक्स राहायचं. आपला उजवा पाय हा डाव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा, डावा पाय उजव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा आणि पायाचे तळवे हे वरच्या दिशेने असतील असं बसायचं. आपले दोन्ही गुडघे जमिनीशी संलग्न आहेत ना, हे एकदा चेक करायचं. आपला डावा हात हा बेंबीच्या खाली थोडा ठेवायचा आणि मग त्यावर उजवा हात ठेवायचा आणि ध्यान मुद्रेत बसायचं. शांतपणे बसून आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आणि सावकाश शांत श्वास घ्यायचे. सुरुवातीला दोन ते पाच मिनिटांपर्यंत आपण बसू शकतो, पण नंतर नंतर आपल्या कॅपॅसिटीनुसार आपण हा वेळ वाढवू शकतो. पद्मासनाचे फायदे तुमच्यासोबत शेअर करते, ते एकदा नक्की वाचून घ्या. पद्मासन करताना काही अडचण वाटलीच तर मला डी एम किंवा कमेंट करून नक्की सांगा. हर्षालीजीला फॉलो करायला विसरू नका.